जळगाव जिल्ह्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असणाऱ्या वाघूर धरणात पाण्याची आवक वाढल्याने वाघूर धरणात 64,993 हजार क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू असून वाघूर धरण हे 100% भरले आहे. जळगाव शहराच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न अनेक वर्षाचा प्रश्न हे वाघूर धरण पूर्णपणे भरल्याने यावेळी मिटला आहे. अजिंठा येथील डोंगर घाटात मोठ्या प्रमाणात पाऊस झाला असून यामुळे वाघूर धरणामध्ये पाण्याची आवक वाढली असून वाघूर धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू असून वाघूर धरण हे 100% भरले असून वाघूर धरणाचे सर्वच्या सर्व दरवाजे यावेळी उघडण्यात आले आहे. आज दिनांक 17 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजता ही माहिती वाघूर धरण प्रशासनातर्फे माध्यमांना प्राप्त झाली आहे.